दुपारी मला ज्यावेळेस फोन आला पोलीस अधिकाऱ्यांचा की असं असं झालेलं आहे त्यावेळेस मी त्यांना स्पष्ट भाषेत सांगितलं मला आता तुमच्याकडनं कळलंय काय असेल ते रीत सर कारवाई करा ज्यांनी चूक केली असेल त्याची सजा होऊ द्या जे काय कायदा असेल तर कायद्याप्रमाणे होईल पोलिसांना आरोप केला जातो की तुम्ही प्रेशर टाकू गुन्हा दाखल लागला होता मला माहितच नव्हतं मला काल दुपारी माहीत झालं आणि जो गुन्हा फिर्यादी येत ते त्याच चौकीत गेलं गुन्हा दाखल करायचं म्हणलं तर ना ना कोण नाही म्हणू शकत नाही कोणी सांगा बाबा आम्ही म्हणलो फोन करून गुन्हा दाखल करून सर एकवीस एक एक तारखेला हा गुन्हा घडलाय एकवीस तारखेला गुन्हा घडल्यानंतर बातमी कुठंच बाहेर येऊ दिली नाही चोवीस म्हणजे काल तो गुन्हा दाखल झालाय बोललं जाते विरोधी पक्षांकडून की आमदारांचा भाऊ होता म्हणून हे सगळं प्रेशर क्रिएट केलं गेलं अजिबात नाही आम्हालाच माहित नाही कुणालाच माहित नाही त्यांचं त्यांनाच माहित काय घडलं ते ज्यावेळेस काल फोन आले त्यावेळेस माहिती झाला विषय घडलेला पोलिसांनी काल फोन केला तेव्हा पोलीस नेमकं तुम्हाला काय म्हणाले मला निरोप असा आला तुमच्या बंधूंच्या विरोधात आणि त्यांच्या मित्रांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे एवढंच मला सांगितलं दादांशी काय दादांशी काय झालं का तुमच्या नाही ह्या विषयावर बंदूक कसे काय सर त्यांच्याकडे बंदूक कसे काय त्यांच्याकडे काय हजर झाले की झाले नाही आम्ही हजर जा सांगितलं मला ज्यावेळेस कळलं मी स्पष्ट भाषेत सांगितलं की तुम्ही जायचं चौकीत जाऊ जे कोण आपल्या अधिकारी असेल त्यांच्याकडे जाऊन हजर व्हा काय नेमकी घडली घडली कधी घडली माझ्या माहिती नाही नाही एक सांगतो मला ज्यावेळेस कळलं मी स्पष्ट भाषेत सांगितलं मला माझे एक पत्रकारे काल सोनवणे म्हणून आमचे पुढारीचे त्यांनी फोन केला भाऊ असं असं घडलंय तुमचं काय म्हणणे मी स्पष्ट भाषेत सांगितले तू माझं स्पष्ट सांगले चुकीचं काम कोणी केलं असेल तर मी कधीच हस्तक्षेप करणार नाही मग तो माझा भाऊ असू किंवा माझा मित्र असू किंवा कुणी असू आणि माझा इतिहास आहे अख्ख्या तालुक्याला माहिती आहे मी चुकीचं काम माझ्या घरच्यांनी केलं तरी कुणाला सोडत नाही बंदुकीचा परवाना का त्याच्याक बंदुकीचा परवाना नाहीये आणि त्याच्याक बंदूक नव्हती ज्याची बंदूक आहे तो मान्य करीन ना कि बाबा कोण बंदूक कोणाची कुणाची बंदूक ऐक ऐक मला ते मला माहित नाही पण एक सांगतो ज्याची बंदूक आहे तो बंदूक सांगणार आहे मी ते नव्हतो तर मी काय सांगणार जगतात त्यांची लायसन्स आहे त्याच मी चौकशी केली पार्श्वभूमी माझा ऐका माझा बारका भाऊ आहे तो ऍक्च्युली समाजकार्य करतो किंवा शिती माझी बघतो आणि वारकरी सम्राट फिरत असतो तो त्याचे मित्रमंडळी कोण कुठे गेलं हे आम्हाला सांगून नाही गेलेले तो गेला होता त्यांच्या बरोबर आता आम्हाला कळलेलं आहे आणि ती घटना घडली त्याच्या काय लायसन नाहीये किंवा त्या काही वस्तू नाहीये आणि ज्यावेळेस तुम्ही कुठली तु फायर झाली असेल त्याची काय असते पोंगळी वगैरे ज्याची लायसन आहे वेपन तो देणार आहे ना नाही नाही सांगतो असं काही नाही मी हे बघा कुणी कुठं जाव ज्या त्याचा प्रश्न आहे मी इथं आलोय मला माझी तुमची भूमिका तुमच्यावर मांडायची मी आलोय हा बघा कोण कुठं जातो कोण काय खावा कोणी काय पेव हे आपण मला काय अधिकारी बोलायचा तो माझा भाऊ आहे मान्य आहे ऐका ना तो माझा भाऊ आहे त्यांनी जर चुकीचं काम केलं कारवाई करा आणि कायदा करीन ना आपण त्याच्यामध्ये नाही मी घटना घडली तुमचे आणि त्यांचे काही बोलणं झालं का मी सांगतो ती घटना घडली ते सकाळचे घरी आले आणि मी रेल सांगतो ती सगळी फिरत असतात ते आले घरी आल्यानंतर मला काहीच माहित नाही मी माझ्या कासर साहित्य लक्ष्मी चौक या इंजवडीची दयनीय अवस्था होती ते रिपेरिंगचं आमचं चा काम चालू होतं मला त्या कामावर हो जायचं होतं मी तिकडे कामावर हो गेलो आम्ही सगळी मंडळी गणपती आता भी पण तिथं होती माझ्याबरोबर आम्ही त्या रस्त्याचं भूमिपूजन केलं काम चालू केलं आम्ही अशीच भेट दिली आणि नंतर दुपारी मला कळलं असं नाही सांगितलं तुम्हाला जे काय कळलं ते पोलिसांकडून कळलं पोलिसांनी पोलिसांनी तुम्हाला ब्रीफ करताना घटनाक्रम काय झालाय हे सांगितलं का की त्या रात्री हे हे झालं मला एवढंच त्यांनी सांगितलं की अशा अशा ठिकाणी असा गुन्हा घडलाय तिथं तुमचा भाऊ होता एवढा आहे काय गुन्हा घडला काय गुन्हा घडला तिथं फायर झाली आणि तुमचा भाऊ होता तुमच्यावर आरोप असा केला जातोय की तुम्ही करावी अशी मागणी केली जाते माझा मी दबाव टाक आम्ही टाकला नाही आणि दबाव टाकून कुठली कामं होत नाही आणि राहिलं आमच्या नेत्यांचा विषय मी प्रामाणिकपणे सांगतो शेवट नेता नेत्याच्या ठिकाणी काम करत असतो जे नेते सकाळी सात वाजता उठतात आणि आता अकरा वाजेपर्यंत काम करतात त्यांनी आम्हाला संधी दिली चूक नाही ना म्हणतात आम्ही ठरवलं पण कसं वागायचं ते आणि ऐका माझं स्पष्ट म्हणणे मी जो कोणी चुकी केली असेल त्याला कायदा आहे कायद्याने शासन होईल आणि जे होईल ते मला मान्य दादांशी तुमचं बोलणं झालंय काय नाही दादांचा वाढदिवस होता दादा दिवस भर बिझी होते मी शुभेच्छा पण करत येणार होतो परंतु मी प्रिंटच्या माध्यमात त्या ठिकाणी वाढदिवस शुभेच्छा देईल त्यामुळे मी बोललोच नाही दादांशी माझी काली चर्चा झाली या घटनेमध्ये एक नर्तिका जखमी असल्याची माहिती मिळते तर त्याच्याबद्दल काय तुम्हाला ऐकायला जर जखमी असेल तर कारवाई होईल ना तुमच्या तपासात पुढे येईल ना हा अधिकारी तपास करतील स्थानिक पोलिसांशी काही बोलणं झालं नाही तुम्ही पोलीस स्टेशनला फोन केला होता रात्री कुठे काही नाही झालं तरच लागले दाखल मला काय माहिती जर ऐका ना फिर्यादी जर पुढे ऐवून कुणी दाखल केलं तर पुन्हा दाखल होणार आहे ना तुम्ही स्वतः तर प्रिंट मीडिया जाऊ शकत नाही ते पण जाऊ आमदार साहेब झाले झाले तिथे गेले होते त्यांनी ते नर्तिकांचे नायवड पण रेकॉर्ड केले इथं काही घडलं नाही त्यांचा विषय तपास कार्य त्यांचं त्यांचं तपास कार्य त्यांचं त्यांना माहिती मला का याबद्दल काही माहिती जी घटना घडली आहे नाही रात्री राती, राती, राती मी याव का मी काय सांगितलं कामात कधी जात नाही भाऊ गेला मी जरा शब्दाने बोललो ना मी एकच सांगितलं पोलिसांनी मला फोन उद्या

यश ऐकलंय ना आम्हाला सगळ्यांना शॉक बसला मी आताही कीर्तनात होतो मी अडीच तास कीर्तनात बसलेलोय आणि मी कायमच कीर्तनात बसलो सगळ्या जगाला माहिती मी तिथं बसतो होतो ज्यावेळेस मला लोक सांगाय पण लोकांना वाटतय हे कसं काय बघलं बोलावं कारण की होऊच शकत नाही त्यांचं म्हणणे त्यांच्या मित्रांनी त्यांना तिथं नेलं बारीक नाही माताच आहे कोण बारीक नाही उचलून न्यायला शेवट मित्र असेल कोण कुठं जातो त्यांची चूक आहे ना त्यांनी त्यांचं ठरवलं पाहिजे कुठं जायचं कुठं नाही साहेब आता काय झालंय मी जर हे बोललो तर समाज मान्य करीन hmm. का लहान मुलं नाही ते हे बघा माझं स्पष्ट म्हणणे जे आहे ते आहे तो त्यांच्याबरोबर गेला ही त्याची चूक आहे बघा जे घडले ते चुकीचं आहे ते निंदनीय मी त्याचं समर्थन करणार नाही जे काय कारवाई असेल ते पोलीस स्टेशन संबंधित इतरांना करतील तो मला मान्य असतो किती दिवसांपासून एकमेकांना जे मित्र गेले त्यांची आमची मैत्री आणि ते उपसरपंच होते मी झालो अध्यक्ष होतो मी जिल्हा परिषद सदस्य झालो त्यांचे माझे संबंध आहे पूर्वीपासूनचे आता या राजकारणामुळे त्यांची त्यांची ओळख झाली असेल रोहित पवार पवारांनी केलं विरोधकांनी यावरती कशा पद्धतीने आता विरोधक त्यांचे ऐका ना विरोधक त्यांची भूमिका मांडणारे ते त्यांचं काम करते ना आम्ही आमचं काम चालू आहे ना mm. आम्हाला काय एवढंच काम नाही आम्हाला लोकांच्या समस्या आहेत मग तीन तालुक्याचा ता मतदारसंघ आहे मला रोज सकाळी सात वाजता लोक भेटायला येतात मी रात्री एक दीड वाजेपर्यंत लोकांना भेटत असतो त्यामुळे मला अशा पालतू गोष्टी तर कोणा oh. टिपकाटिपणे वेळ नसतो आणि नेत्यांची शिकवण आहे विकास काम करायची विकास कामाला प्राधान्य द्यायचे आम्ही तेवढंच करू त्यामुळे तुम्हाला फायरिंग झाली तर त्याबद्दल काय माहिती आहे का म्हणजे अशी वेळ का आली तिथं फायरिंग ना, नाही नाही मला काही माहित नाही मला हे तुमच्या मीडियाच्या माध्यमात जेव्हा फोन आला मी समर्थन झाली ऐका ना साहेब दोन भाव चार भाव अस एक चोर असतो एक देव पण असतो त्यानी त्याचं काम हे समजा ठीक आहे ना त्याची चूक झाली माझं मान मला मान्य आहे त्याने त्या चुकीचं प्राईज चित्ता शासन त्याला देईल परंतु मी माझं काम करतोय त्याची चूक झाली मी माझं काम करतोय okay. मी आता पण सकाळपासून चौथ्या कार्यक्रमात का होतो मी माझं काम नाही सोडलो okay, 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 okay. okay, okay. okay.